नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही जर इयत्ता दहावीला असाल आणि दोन हजार पंचवीसची दहावीची बोर्डाची परीक्षा देणार असाल तर ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे, कारण मी एक वेबसाईट तुम्हाला सांगणार आहे. त्या वेबसाईटवरती तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी मिळतील. काही सराव संचाच्या व्हिडिओसुद्धा मिळू शकतात, काही इम्पॉर्टंट प्रश्नांच्या व्हिडिओ मिळू शकतात, काही स्वाध्याय मिळू शकतात, काही नोट्स मिळू शकतात त्या वेबसाईटवरती. त्याचबरोबर ऑनलाईन तुम्ही टेस्ट वगैरे सुद्धा देऊ शकता. तर ते वेबसाईटवरती कसं जायचं सांगतो. बघा, गुगलवरती जायचं आणि टाईप करायचं आहे Creative Math Marathi. आपण जर टाईप केलं Creative Math Marathi type केलं तर Creative Math Marathi type केल्यानंतर इथे बघा पहिली जी वेबसाईट येईल बाबा लर्निंग, म्हणजे Creative Maths Marathi creative learning वगैरे, तर त्यावर आपण क्लिक करूयात. यावर क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे बऱ्याचशा गोष्टी, जुन्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर इथं क्लिक करू शकताय. I am P note आहे, ऑनलाईन टेस्ट आहे, तर या तीन गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत. जर तुम्ही जु जुन्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तुम्हाला तर इथं तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिकांवर जर क्लिक केलं तर इथे बघा खाली तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका मिळतील, मराठी, हिंदी, हिंदी संपूर्ण मागच्या काही वर्षांच्या जुन्या प्रश्नपत्रिका मार्च दोन हजार तेवीसच्या तुम्हाला इथं बघायला मिळतील. आणि इतरही काही प्रश्नपत्रिका आहेत त्या हळूहळू या ठिकाणी अपडेट होतील, अपडेट केल्या जाणार आहेत. ओके, त्याचबरोबर इम्पॉर्टंट नोट्स हव्या असतील तर इथे इम्पॉर्टंट नोट्ससुद्धा आहेत. गणित आहे, इंग्लिश आहे, मराठी आहे, हिंदी आहे सध्या. ओके, आणि इतर विषयांच्या पण लवकरच अप अपलोड होतील. आणि त्याचबरोबर ऑनलाईन टेस्ट जर तुम्हाला द्यायची असेल तर ऑनलाईन टेस्ट देण्यासाठी सुद्धा तुम्ही इंग्लिश, ग्रामर, इतिहास, राज्यशास्त्र यांच्या ऑनलाईन टेस्ट आहेत आणि इतर विषयांच्या पण टेस्ट हळूहळू या ठिकाणी इथं अपडेट होत राहतील. ठीक आहे मित्रांनो, तर आता लगेच तुम्ही जाऊ शकता गुगलवरती आणि गुगलवरती जाऊन टाईप करायचं Creative Math Marathi आणि अशा प्रकारे या वेबसाईटला भेट द्या, जेणेकरून तुम्हाला नवनवीन गोष्टी शिकता येतील. ठीक आहे, आणि हळूहळू बऱ्याचशा गोष्टी या वेबसाईटवरती इथं अपडेट केल्या जातील. ठीक आहे, तर मित्रांनो.